Lokmat Sakhi नेहमीच मुलींचे कपडे दाखवतात, तर आज त्यांचे सगळे सखींचे आपल्या नवरे खुश होणार आहेत आणि त्यांना हे सगळं कलेक्शन पाहता येणार व्हिडिओच्या मध्ये. हे 150 रुपयाला आहे.
हे 150 पर्यंत.
वाव, किती छान आणि कपडा किती मस्त आहे आणि कॉटन आहे, है ना?
सॉफ्ट कॉटन.
हे 300 रुपयाचे 5 कुर्ते घ्या, त्यातलाच एक फ्री.
3.
ओके, आपण बघू शकतो ह्यातले हे सगळे कलर्स तुम्हाला मिळणार आहेत. 15 कलर्स ह्यामध्ये मिळतात. हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. मंडळी, माझ्या मागे तुम्हाला कबूतर कारखाना दिसतोय ना, आणि त्या कबूतरखानाच्या इथेच मला एक मराठमोळ्या काकांचं दुकान दिसलेले आहे. ते म्हणजे मुलांचे कपडे त्यांच्याकडे खूप सुंदर मिळतात. तुम्हाला जर पारंपरिक कुर्ते हवे असतील तर ते सगळं कलेक्शन तुम्हाला ह्या दुकानात मिळतं. आपण त्यांच्याकडे जाऊयात, त्यांचं कलेक्शन बघूयात. पण जर तुम्हाला ह्या Jay Maharashtra दुकानात पोहोचायचं असेल तर कसं यायचंय, तर तुम्हाला यायचंय दादर वेस्टला. दादर वेस्टला तुम्ही आलात ना की माझ्या मागे आहे कबूतरखाना. कबूतरखानाच्या राईट हँड साईडला तुम्हाला इथे Jay Maharashtra दुकान दिसेल. आपण तिकडे जाऊन बघूयात या. सो इथे Jay Maharashtra साई खादी कलेक्शन दिसेल. सो इथे आपण आज जाणार आहोत आणि तिकडचं कलेक्शन बघणार आहोत.
Yes ma'am. हाय,
हाय, खूप खूप स्वागत तुमचं लोकमत सखीमध्ये. आणि मला असं कळालं की तुमच्याकडे खूप स्वस्त मस्त दरात छान असे कुर्ते मिळतात, कुर्ता पायजमा सुद्धा मिळतो.
भेटतात ना मॅडम. हो हो,
सो स्टार्टिंग प्राइस काय आहे? एकदम कमीत कमी 200 रुपयापासून.
200 पासून स्टार्टिंग आहे.
सो तुम्हाला हे सगळे कुर्ते सुरुवात रेंज 200 रुपयापासून खरेदी करता येणार आहेत.
क्वांटिटी घेणार तर तुम्हाला अजून कमीमध्ये
कमी मिळणार म्हणजे तरी म्हणजे कितीला मिळेल होलसेल रेटमध्ये? सो 150 रुपये प्राइस रेंजमध्ये मिळणार आहे ना.
भेटेल भेटेल.
तर आपण बघूया 150 मध्ये काय काय आहे तुमच्याकडे. सो आपण बघूया 150 मध्ये त्यांच्याकडे कुर्ते स्टार्टिंग प्राइस होते. आणि आपण ह्यांच्याकडचं कलेक्शन बघितलं ना तर किती सुंदर आहे. आणि हे सगळं कलेक्शन तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता तुमच्या मुलांसाठी. आता श्रावण सुरू झाले की सणवार आपले सुरू होतात, मराठमोळे सगळे सण आपले सुरुवात होणार आहेत.
अशामध्ये आहे सर्व.
आणि सण म्हटलं की आपले पारंपरिक कपडे आले, त्याच्यामुळे जर तुम्ही पारंपरिक असं कपड्यांचं कलेक्शन बघत असाल मुलांमध्ये, Lokmat Sakhi नेहमीच मुलींचे कपडे दाखवतात, तर आज त्यांचे सगळे सखींचे आपल्या नवरे खुश होणार आहेत आणि त्यांना हे सगळं कलेक्शन पाहता येणार व्हिडिओच्या मध्ये. हे 150 रुपयाला आहे.
हे 150 पर्यंत.
वाव, किती छान आणि कपडा किती मस्त आहे आणि कॉटन आहे, है ना?
सॉफ्ट कॉटन,
मस्त असे 3 बटन तुम्हाला दिलेले आहेत आणि आपण बघू शकतो की तुम्हाला इथे पॉकेट सुद्धा देण्यात आलेले आहे.
2 पॉकेट.
सो आणि ह्याच्यामध्ये कलर किती आहेत, साईज काय काय अवेलेबल आहे?
कलर असे असे 15 कलर येतात.
15 कलर. आणि साईज?
हां, कॅटलॉग येतो 15 कलरचा. 36 ते 44 आणि ऑर्डरनुसार बनवणार तुम्ही तर तुम्हाला 1 वर्षापासून तर लहान मुलांपासून तर मोठ्यापर्यंत सर्व भेटणार.
ओके, सो आपण अजून थोडंसं बघूया कलेक्शन काय काय आहे. याच्या पुढचं कलेक्शन हे कितीचं आहे?
हे 300.
300 रुपये. ओके, हे प्युअर कॉटन, एकदम छान वालं कॉटन. हे आणि धुतल्यावर भरून जातो ना थोडा हा कॉटनचा कपडा.
भरून जाणार, भरणार.
ओके, सो आपण बघू शकतो इथे किती छान प्रकारचे असे पॉकेट देण्यात आलेले आहेत. आपण मगाशीच्या कुर्त्याला बघितलं तर तिथे 3 बटन होते आणि ह्याचे बटन थोडे स्टायलिश आहेत. सो याला गोल्डन आणि व्हाईट कलरचे असे छान डिझाईन करून देण्यात आलेले आहेत आणि याला 4 बटन आहेत. सो मस्त आहे हा कुर्ता आणि हा व्हाईट म्हणजे सगळ्या कार्यक्रमांना जातो. सो जर तुम्ही कुठच्या घरातल्या कार्यक्रमात असाल किंवा लग्नाच्या कार्यक्रमात असाल किंवा कोणत्याही कार्यक्रमात हा व्हाईट रिच कलरच असतो. सदरा हा कुठच्याही खूप सुंदर.
कलर व्हरायटी भेटतील याच्यामध्ये.
याच्यामध्ये किती कलर्स आहेत?
15 कलर्स अवेलेबल.
15 कलर्स. हे सगळे कलर्स ह्यातले आहेत ना?
हां,
ओके, आपण बघू शकतो ह्यातले हे सगळे कलर्स तुम्हाला मिळणार आहेत. 15 कलर्स ह्यामध्ये मिळतात, साईज पण मिळतात. आणि हे तुमचं मॅन्युफॅक्चरिंग आहे का?
स्वतःच मॅन्युफॅक्चरिंग आहे.
नेक्स्ट कलेक्शन काय आहे प्लीज दाखवा. खूप सुंदर कलेक्शन आहे, ट्रस्ट मी. तुम्हाला आता सणवारांसाठी जर कुर्ते हवे असतील, गणपतीसाठी, लवकरच गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि आपल्या मिरवणूक सोहळ्यात आपल्याला हेच कुर्ते असे छान वाटतात. खूप सुंदर कलेक्शन आहे, खूप सुंदर कलर आहे. काय प्राइस आहे याची?
हे 999, 900.
999ला. काही कमी वगैरे करते तुम्ही बार्गेनिंग केल्यावर?
असं बार्गेनिंग करायला जास्त सांगतो, पण असं नॉर्मली रेट 999 आहे. आणि असं तुम्हाला अगर जर क्वांटिटी हवी असेल तर मग तुम्हाला कमी प्राईसमध्ये भेटेल.
कमी प्राइस मध्ये. क्या बात आहे. सो आपण बघू शकतो. आणि ह्यामध्ये किती कलर डिझाईन आहे
त्याच्यामध्ये 5-5 कलर्स आहेत, प्रत्येक वेगवेगळे डिझाईन्स आहेत. जसे रेट आहेत 1200, 1500,
हे बघा तिथे ते. सो आपण हे बघू शकतो इथे कलर डिझाईन्स आहेत. ओके,
1200 रुपये, 1500, 2500, जसं कलेक्शन घेणार त्या हिशोबावर डिपेंड आहे.
क्या बात आहे. सो आणि हा तर खूपच सुंदर आहे आणि हा ट्रेंडिंग असतो नेहमी याच्यामधला है ना.
हे लखनवी आहे. येस,
हा कितीला आहे?
असा 1250ला मी विकतो, कस्टमरला मी 900 पर्यंत.
कपडा किती सुंदर आहे आपण बघू शकतो. हे बघा किती छान सॉफ्ट आहे. इथे टिकल्या आहेत, पण ह्या टिकल्या पाठमोऱ्या केल्यावर टोचत नाहीत, कारण की टिकल्यांचा हा प्रॉब्लेम असतो की त्या टोचतात अंगाला, पण ह्या टोचत नाहीत कारण हा जाडसर कपडा आहे आणि छान आहे, मस्त सॉफ्ट मटेरियल आहे.
सॉफ्ट आहे, सिक्वेन्स आहेत. नाही, या तर नाही टोचणार.
दोन्ही साईडने पॉकेट देण्यात आलेले आहेत. सो तुम्ही तुमचा इझिली फोन कॅश कॅरी करू शकतात या कुर्त्यामध्ये. याचबरोबर पायजम्याचं कलेक्शन सुद्धा तुमच्याकडे मिळतं का?
येस,
काय काय कलेक्शन तुमच्याकडे मला जरा दाखवा.
पोलो पॅन्ट भेटेल, इलास्टिकवाली पॅन्ट भेटेल.
ओके, ती फ्री मिळते? तुम्ही एका कुर्त्यावर तुम्ही फ्री देता की सेट आपल्याला घ्यावा लागतो?
सेट पाहिजे सेट देतो, फक्त पायजमा पाहिजे पायजमा भेटतो, ओनली कुर्ता पाहिजे कुर्ता भेटेल.
अच्छा, ओके. पायजामा
कुर्ता फक्त कुर्ता पाहिजे तर पायजमाचे पैसे मायनस होतात.
मग असं तुमच्याकडे काही मान्सून ऑफर वगैरे आहे का सध्या?
सध्या माझं आता गणपती ऑफर आहे आमच्याकडे.
काय ऑफर?
5 पीस घेतले तर 1 पीस फ्री आहे.
म्हणजे 5 कुर्ती घेतले.
5 कुर्ते घेतले 1 कुर्ते फ्री आहे.
ओके, म्हणजे आता समजा मी महागातले 5 कुर्ते घेतले तर त्यातलाच एक कुर्ता मला फ्री मिळणार आहे.
त्याच्यावर नाही, ह्याच्यावर ऑफर आहे. 300 वरती तुम्ही घेणार ना तर तुम्हाला 1 कुर्ता फ्री आहे,
हां, ओके. 300 रुपयाचे 5 कुर्ते घ्या, त्यातलाच एक फ्री.
फ्री.
ओके, सो हे बाकीच्या कुर्त्याजवर नाही आहे ना?
पुढे अजून होणारच, जसं सीझनचे होणारच.
अजून होणार आहे का? क्या बात आहे. सो तुम्हाला ऑफर्स पण मिळणार आहेत लवकरात लवकर. आणि हे ऑफर कधीपासून कधीपर्यंत आहेत?
आता 1 ऑगस्ट पासून चालू होतील
1 ऑगस्ट पासून ते
गणपती विसर्जनपर्यंत.
गणपती विसर्जन पर्यंत. ओके, सो नेक्स्ट कलेक्शन बघूया आपण. हा एक खूप सुंदर पॅटर्न आहे आणि ह्याचा कपडा मला खूप आवडलाय, मस्त आहे, कॉटन आहे आणि सॉफ्ट मटेरियल कॉटन आहे.
कॉटन आहे,
वा, काय प्राइस आहे ह्याची?
हे 1250.
1250. मस्त. आणि आता रक्षाबंधनला बहिणींना सुद्धा द्यायला खूप छान गिफ्ट म्हणून आहे ना भावांना. सो आपण याच्यामध्ये सुद्धा सेम कलर ऑप्शन्स असणारच आहेत, 5-5.
कलर्स ऑप्शन भेटतील.
ओके, आणि हा कितीला आहे?
हे जकाट फॅब्रिक आहे, हे 1450 आहे.
1450. सेम ना, म्हणजे ह्याच्यामध्ये दोन साईडला पॉकेट पण मिळणार आहे.
हां, same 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 colours variety येणार, डिझाईन्स येणार.
so आणि ना मस्त आहे.
जकाट फॅब्रिक हे लग्नामध्ये वगैरे पण वापरू शकता तुम्ही, लहान मुलांचं.
वाव. हा, सो आता हे लहान मुलांचे कपडे पण तुमच्याकडे मिळतात का?
येस,
लहान मुलांच्या कपड्यांमध्ये काय काय आहे आणि वेगळं काय व्हरायटी तुमच्याकडे मिळते कुर्ता सोडून?
आता लहान मुलांचं स्टार्ट केला मी, ओनली कुर्ता पैजामा हेच आपलं एथनिक वेअरचे भेटणार.
हा, एथनिक वेअरच तुमच्याकडे मिळतात.
हां, तर पुढे लग्नाची शेरवानी वगैरे सर्व भेटणार आपल्याकडे.
ओके, शेरवानी वगैरे. हे नवीन दुकान झालंय का?
हे नवीन आमचे एक ब्रँच आहे तिकडे मामाने हॉटेलच्या लाईनीला, स्वरा खादी कलेक्शन म्हणून.
हा, ओके
आता हे Jay Maharashtra नवीन ओपनिंग केलंय.
ओके ओके. आणि हे काय आहे बघू शकते मी?
हे जॅकेट्स आहेत.
जयपुरी जॅकेट्स आहेत का हे? सो असे जयपुरी जॅकेट्स तुम्हाला हवे असतील तर जयपुरी जॅकेट सुद्धा मिळणार आहेत. लग्नासाठी वगैरे असं थोडा रिच लुक हवा असेल तर. वाव. आणि मी सांगू का तुम्हाला, तुमच्या घरात जर लग्न असेल ना दिवाळीत वगैरे, तर तुम्ही ना आत्ता खरेदी केली पाहिजे, कारण की आता सगळीकडे सेल असतात पावसाळ्यात आणि ही खूप सोपी पद्धत आहे स्वस्त मस्त खरेदी करायची, कारण की पावसाळ्यात तुम्ही खरेदी केले तर तुम्हाला खूप साऱ्या ऑफरमध्ये मिळतं. जर तुमचं लग्न ठरलं असेल तर तुम्ही साड्यांची खरेदी करत असाल तरी सुद्धा तुम्हाला मी ही एक गंमत सांगणार आहे आणि ही पण गंमत तुम्ही पुरुषांच्या कपड्यांमध्ये सुद्धा वापरू शकता. आणि या सीझनमध्ये खूप कपडे स्वस्त असतात, बरोबर ना?
येस,
आणि हा सीझन असतो कपड्यांचा जेव्हा आपण खरेदी करून ठेवू शकतो.
कपड्यांचे
थोडासा ट्रेंड इकडे तिकडे होऊ शकतो, कारण की थोडा ट्रेंड नंतर चेंज होत असतो. दिवाळीच्या वेळी थोडा काहीतरी वेगळा ट्रेंड असेल.
आपल्याकडं 15 दिवसाने कलेक्शन चेंज होतात प्रत्येक 15 दिवसाने.
हो का? बरं. सो अजून आपण एक खादीमध्ये सुद्धा बघूया. आणि जयपुरी ते एक मिनिट, एक मिनिट, ते जयपुरी दाखवा मला. हा, सो हे काय काय म्हणाला, ह्याची प्राइस काय आहे?
हे 2500 रुपये ओनली जॅकेट्स.
2500 रुपये. वाव, छान आहे असं. म्हणजे ह्याला मोदी जॅकेट पण म्हणू शकतो ना आपण?
Modi jacket, Modi jacket.
Okay, so आपण ह्याला पण बघू शकतो, दोन साईडला दोन खिसे, वर पण एक छान खिसा देण्यात आला ज्यामध्ये स्कार्फ आहे आणि याचबरोबर असे छान बटन सुद्धा खूप छान आहे ह्याला, मला आवडलंय. आणि तुमच्या ब्रँडचं नाव काय? तत्विवाह आहे का? ब्रँडचं नाव काय?
विवाह विवाह टॅगचं नाव विवाह, तत् विवाह
विवाह, तत्विवाह. ओके. आणि आपण आता खादीमध्ये जाऊयात बघायला. खादीमध्ये सुद्धा खूप सुंदर असे कुर्तीज आहेत.
टाका त्याच्यामध्ये.
काय प्राइस आहे याची?
हे 750.
क्या बात. सो आपण बघू शकतो की किती.
हे खादीमध्ये कपडा भरणार अजून वॉश केल्यावर आणि हे नरम नाही पडणार, प्रेस केल्यावर हाय तसंच राहणार.
हो, कितीला आहे हा?
750.
750. किती सुंदर आहे, आपण बघू शकतो. आणि छानच आहे, म्हणजे 750 म्हणजे नथिंग आहे, एकदम छान आहे. आणि थोडंफार डिस्काउंट पण करतात. जर तुम्ही लोकमत सखीचा व्हिडिओ दाखवला तर काही डिस्काउंट मिळणार आहे?
भेटेल ना.
काय डिस्काउंट आहे? 10%?
10% नाही पण 5% नक्कीच.
5%चा डिस्काउंट तुम्हाला मिळणार आहे लोकमत सखीचा व्हिडिओ तुम्ही दाखवला तर. त्याच्यामध्ये किती कलर्स आहेत?
ह्याच्यात 10 कलर 12 कलर येतात.
10-12 कलर्स. ओके, वाव, खूप सुंदर असं कलेक्शन यांच्याकडे आहे. 750चं खादीमध्ये तुम्हाला हवं असेल तर 750 पासून स्टार्टिंग आहे.
येस.
कलर्स ऑप्शन तुम्हाला इथे भरपूर मिळणार आहे. याचबरोबर लहान मुलांच्या कपड्यांची, जेंट्स कपड्यांची, जर तुम्ही मुलांसाठी तुम्ही बघत असाल कपडे आणि तुम्ही खरेदी करायचा विचार करत असाल एथनिक वेअरमध्ये, तर तुम्ही नक्की या दुकानाला व्हिजिट करू शकतात. मराठमोळा दादांचं दुकान आहे, सो नक्की इकडे या, खरेदी करा. आणि आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. आणि याचबरोबर जर तुम्हाला कोणते विषय सुचत असतील तर तुम्ही आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकतात की आम्ही कोणत्या विषयावर व्हिडिओ करू शकतो. सो नक्की आम्हाला कमेंट करून नक्की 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 कळवा. Thank you so much.